अरे अरे, एक मिनिट एक मिनिट, तुम्हाला पहिला सांगा हा व्ह्यू कसा वाटला, म्हणजे आपला लोकेशन कसं वाटलं हे पहिला डिस्क्राईब करा. आवडलं ना सेट?
हो.
सुरमई.
सुरमई,
हां
पापलेट
हा, पापलेट
आणि ही कोलबी.
साफ करून आणले का? हो. आपलं मटण आता रेडी झालेलं आहे. हां, तेच पण तुम्ही सांगा कसं आहे ते.
मटन बघ ते तुला ते तू मी बनव, तू बोल ते.
हां, तुम्ही बनवलं, तू सांग दादा कसं आलंय.
तू बोल.
मटण तर छान झालेलं आहे.
आगरी पद्धतीचं जेवण आहे मस्त.
आगळ
खूप कोण आहे?
हा.
मग आलेच आले.
गाडी आणि फोटो
थांबूया आपण, फोटो काढूया.
लाव गाडी कसा लाव कुठेतरी.
बघू शकता माझं कुडाळ आणि हा माझा मित्र आहे मयूर, मयूर यलमकर. आणि बघू शकता हे कोलिये, असे मित्र आणले हाकेला धावणारे. जीवाला का जीवाचा असे मित्र माझे आलेले.
हा? अरे ब्लॉग पण बनव, फोटो पण काढू, ब्लॉग पण. कोबी कॉम्प्लिमेंटरी भेटले, thank you.
परत या आमच्याकडे.
हा, युट्यूबवरती बघा पण.
आता परत लवकर नाही नाही येऊ.
नाही, हे दोघे येतील, हे दोघे इकडचे आहेत. हे मित्रा, हे दोघे येतील, इकडचे आहेत दोघं जण. हा.
जसं मी तुम्हाला पहिल्या ब्लॉगमध्ये बोललो होतो की आपल्याकडे सगळेजण कुक आहेत, एकदम चविष्ट पद्धतीचं जेवण बनवतात, त्याचं हे जिवंत उदाहरण तुमच्या समोर आहे.
अरे आपलं नशा भेटेल.
मित्र गणेश आणि आपण त्याच्या बंगल्यावरती आले. तर आपण आता थोडे सेटल झाले व्यवस्थित आतमध्ये. आता संध्याकाळची तयारी चालू आहे जेवणाची. आणि आत्ता मी तुम्हाला दाखवणार आहे की जो याचा बंगला आहे, मित्राचा गणेशचा बंगला आहे, तो त्याच्याबद्दल आपल्याला सांगणार आहे. आणि थोडं काम चालू आहे, काम चालू होणार आहे अजून.
हो, काम वरती चालू आहे.
हळूहळू काम चालू आहे.
थोडं थोडं काम चालू आहे.
आणि घराच्या बाजूला कोणती झाड आहेत?
हे आता चिकूचं आहे, नारळाची झाडं आहेत, पपईचं आहे, केळीची आहेत.
हां हां आणि पाण्याची काय सोय
पाणी पूर्ण कंटिन्यू आहे इथे.
म्हणजे पाणी पाईपलाईन आहे की नळ आहे की विहीर आहे?
नळ आहे आतमध्ये.
आणि
विहिरीतून डायरेक्ट कनेक्शन घेतलेलं आहे.
विहिरीला पाणी असतं 24?
हो, 24. म्हणजे उन्हाळ्यात सुद्धा पाणी असतं.
हा का?
32 फूट आहे.
32 फूट खाली आहे. छान.
सगळी फुलझाडं आहेत.
किती म्हणजे एक हॉल आहे आणि आतमध्ये किती बेडरूम आहेत?
एक हॉल आहे, किचन, हा हॉल, किचन.
हां
हे आपले मित्र आहेत.
हां, हे मित्र आहे सगळे बिझी आहेत मोबाईलमध्ये.
हाय.
आणि हा सगळा पसारा आता आम्ही आल्यावरती केलेला आहे. आधी आल्यावर तसं नीट अँड क्लीन होतं, सगळा पसारा झाला आता आल्यावरती. आणि हां
हा हॉल, हा एक बेडरूम, फ्रीज आणलाय मोठा.
हा का, हा मोठा फ्रीज. आणि याच्यामध्ये आम्ही बर्फ घेत होतो लहान, तो टाकलाय. आणि आता ही मच्छी आम्ही या मोठ्या फ्रीझरमध्ये ठेवतोय. दाखव काय काय सोबत वर डायरेक्ट नाही मिक्स नाही करत आहे.
नाही,
सुरमई, हां
सुरमई, पापलेट
हा पापलेट
आणि ही कोलबी.
साफ करून आणले का?
हो,
हो मस्त रे, हा योजना मस्त योजना आहे.
एक काम करतो ना, बर्फ तसं ठेवतो ना, म्हणजे आकार आहे.
हो का हो?
अरे, बर्फ असं ठेवतो, आकार आहे घ्यायला बरोबर. आकार ठेवतो. हे हा बघा, हा बघा, आकार आहे ना, म्हणजे कामाला येईल ना आपल्याला.
तोडू नको तो.
दादा येऊन ठेवलं म्हणजे मग ते तो रडत नाही व्यवस्थित.
हा तो फ्रीजर मोठा ना मोठा नाही लागणार.
हा, पुढे कामाला ना आपल्याला.
हे बाथरूम वगैरे, हा एक बेडरूम आहे. छान.
मग तू इथेच राहतोस की अपडाऊन?
हो, म्हणजे येऊन जाऊन असतो, अपडाऊन असतो.
अच्छा. आणि देवघर दाखव.
हा किचन, हा देवघर आहे,
छान आहे,
छोटस देवघर आहे.
नाही सुंदर आहे.
हा किचन,
आणि इकडे तयारी चालू आहे आमच्या जेवणाची आहे.
तुम्ही बघू शकता
हा बघू शकता कोळंबी साफ केली चालू इकडे. इकडे मयूर साहेब काय देत आहे तांदूळ.
तांदूळ धुत आहे, मसाला
तू काय करतोय? फोडणी देतोय, कोळंबी बनवत आहे.
कोलंबी.
आणि शेठ मटण मटण बनवले. हां हां साहेब इथे लसूण सोला मध्ये करताय पाठीमागे.
पाटी पडवी आहे. हे चूल आहे, चुलीवर पण आम्ही जेवण करतो कधीतरी.
हां हां
हा पसारा आहे सगळा सगळा.
नाही तो असतो पडवीचा पसार असतो.
हे आंब्याचं झाड, केळीची नारळाचं हे. इथे पाठी बंगले आहेत सगळे.
अच्छा.
बाकी हे इथे केळीची झाडं आहेत, नारळ लागतात.
नारळ पण लागतात तिथे.
हो, केळी लागतात.
केळी पसवतात का कधी?
हो, आता त्या दिवशी लागलेला घड. आता वर जाऊया आपण, टेरेसवरून व्ह्यू बघा, मस्त वाटतं.
हां हां. आता संध्याकाळ पण झाली मस्तपैकी. हा बघा सूर्यमावळाची वेळ झाली आहे. चल वरती. आमचे बाकीचे मित्र पण टेरेसवरती गेलेत, कारण गणेशचं असं म्हणणं आहे की टेरेसवरून त्यांच्याकडे संध्याकाळचा व्ह्यू एकदम अप्रतिम दिसतो, राईट?
कोकणातला. हो, मस्त भारी.
हां
बघा.
हे रिलॅक्स मध्ये बसले आहेत.
<laughs> अरे वा, चांगला वापर केला आहे मस्त. आणि बाकीचे कुठे गेले?
हे काम वर आहेत वाटतं.
हां, हे काय चालू इकडे काय चालू आहे?
हे असं रूम केलं आहे, बांधायचं आहे, आता बांधकाम चालू आहे.
हां हां, वॉशरूम.
एक रूम आणि हा वॉशरूम अजून करायचं आहे. प्लॅस्टर वगैरे करून घेतलं.
छान आहे रे, मस्त गारवा वाटतं इथे भरपूर.
हा हा, आता आपण वर जाऊया आणि दुसऱ्या सेकंड फ्लोअरला. तिथून व्ह्यू बघा तुम्ही.
चल टेरेसवरती.
हो, टेरेसवर एकदम वर. हे सगळे बघतायत. हा पूर्ण कोकणातला व्ह्यू बघा.
छान दिसतं रे तू.
पुढे गाव आहे, वर्धे, वर्धे गाव आहे पुढे.
हा, इकडे पुढे वर्धेगाव.
हो.
हां, आणि या साईडला
इकडे पुढे आज नदी आहे. हो, वरसली.
मस्तच रे.
तुला ह्या दोघांना बोललो.
अरे अरे, एक मिनिट एक मिनिट, तुम्हाला पहिला सांगा हा व्ह्यू कसा वाटला, म्हणजे आपला लोकेशन कसं वाटलं हे पहिला डिस्क्राईब करा.
छान आहे, असं वाटतं काहीतरी.
आवडला ना सेट?
हो हो.
<laughs> छान वाटतं ना?
हो, मस्त आहे.
काय आवडलं याचं तुम्हाला याच्यापैकी?
ते नैसर्गिक जसं झाडं दिसतात, डोंगर आहे, चारी बाजूने डोंगर दिसतो आणि एकदम गाव ठिकाणचं म्हणजे फील होते.
समोर कार्यक्रम आहे.
हो, ख्रिश्चन हे क्रिसमसचा कार्यक्रम आहे.
झाला असेल ते.
मित्रांनो, गणेशला आपण धन्यवाद बोलूया, त्याने आपल्याला एवढ्या सुंदरच्या लोकेशनमध्ये घेऊन आल्याबद्दल आणि एवढे आपली म्हणजे पाहुणचार करतोय आल्यापासून. आम्ही आता जवळजवळ आम्हाला एक तास झाला आल्यापासून, खूप चांगला पाहुणचार केला आहे, तर त्यासाठी गणेशचे धन्यवाद मानतो.
Thank you.
Thank you. इकडे भात ठेवलेला आहे, झालं आहे, झाला का तयार?
हा झालं. थोडा वेळ गॅस बंद.
आणि इकडे शिटी झाली एक मटन काय याच्यामध्ये? मटन आहे
मटन मटन आहे मटन.
नाही? आता हे पण थोडा वेळ तयार होईल. आगरी पद्धतीची भाकरी आहे नाही?
तो
आपलं मटन आता रेडी झालेलं आहे.
टेस्ट बघा कसं आहे.
हां, तेच पण तुम्ही सांगा कसं आहे ते.
बसरा
तुमच्या
मटन बोल ना, मटन बघ ते तुला ते तू मी बोल, तू बोल ते.
हां, तुम्ही बनवलं, तू सांग दादा कसं आलंय.
तू बोल.
मटण तर छान झालेलं आहे.
<laughs> आगरी पद्धतीचं जेवण आहे मस्त.
आलं बोल.
खूप कोण आहे?
हा,
मग आलेच आले.
<laughs> चाल चाल, एन्जॉय. संध्याकाळचे 7 वाजलेत. आम्ही 4 वाजता आल्यावर थोडा चिकन, मटन आणि फिश आणलेली ते आणि भाकरी, थोडंसं नाश्ता करून म्हणजे थोडं जेवलो आणि त्याच्यानंतर थोडा आराम केला 2-3 तासानंतर. आणि आता आम्ही 5 जणं, हा गणेश, पाठीमागे सुनील आहे, जितेंद्र आणि हा मयूर, आम्ही 5 जणं चाललो आहे आपली स्विफ्ट डिझायर घेऊन मार्केटला, कुडाळच्या मार्केटला.
कुडाळ, कुडाळ मार्केट.
कुडाळच्या मार्केटला थोडं रात्रीच्या जेवणाचं सामान घ्यायचं आहे. आणि मेन म्हणजे आम्ही एकत्र 10 जण आलो आहे मुंबईवरून, पण एकाने सुद्धा टूथब्रश आणि टूथपेस्ट कॅरी नाही केलेली आहे. त्या महत्त्वाच्या गोष्टी आम्हाला विकत घ्यायच्या आहेत. सो आता आपण भेटूया डायरेक्ट कुडाळ. इथे इथून किती किलोमीटर आहे?
इथून 15 किलोमीटर आहे. हा मुंबई गोवा महामार्ग आहे.
ओके.
आपलं मोठं मार्केट कुठे आपल्याला पडतं ते?
आता कुडाळला जाणार ना आपण, ते खूप मोठं मार्केट आहे.
हां हां.
म्हणजे बाजार त्याचा एवढा मोठा आहे, म्हणजे पूर्ण जिल्ह्यात सावंतवाडी म्हणा, कणकवली म्हणा, सगळ्यापेक्षा कुडाळ मोठा आहे मार्केट.
आणि तुम्हाला हे कॉलेज आणि हॉस्पिटल
ते हा आहेत ना कॉलेज, हॉस्पिटल.
कुडाळ जायला लागतं?
नाही नाही, कुडाळ इथे ओरसला पण आहे ना कॉलेज.
ओरसला पण आहे?
हो हो, ओरसला मोठं हॉस्पिटल, मेन जिल्ह्याचं हॉस्पिटल ओरसला आहे.
हां
सिव्हिल हॉस्पिटल म्हणतात ना, ते जिल्ह्याचं ओरसला आहे.
हां
बघा इथून आता मार्केट सुरू झालं कुडाळचं.
हां, सरळ
हे हे बस स्टॉप आहे. हा, हे आता मार्केटच सुरू झालं.
कुडाळचा डेपो.
हा डेपो आहे.
हे बघ, कवठी कुडाळ.
लालपरी, लालपरी.
हां, लालपरी.
हा शनिवार आहे. बुधवारचा बाजार असतो. काय करूया, गाडी लावून जाऊया चालत. हा डेपो, हा कुडाळचा डेपो. हा हा डेपो.
हां हां,
कुडाळचा मेन डेपो आहे. इथं जिकडे जिकडे जाणाऱ्या गाड्या इथं थांबतात.
हा बाजारात हे आलं.
हा रिक्षा स्टँड आहे. तुम्ही बघू शकता हा कुडाळ.
कुडाळचा.
इथं बघा I love you Kudal असं लिहिलेलं आहे. अतिशय सुंदर असं स्वर्ग कोकण बोलतात.
अरे सही रे, I love Kudal, माझं कुडाळ.
बघा,
गाडी काय करतोय?
काय इथे थांबूया आपण, फोटो काढूया.
गाडी तर लावूया आणि फोटो काढूया.
लाव गाडी एका साईडला लाव कुठेतरी.
बघू शकता माझं कुडाळ. आणि हा माझा मित्र आहे मयूर, मयूर यलमकर. आणि बघू शकता आहेत कोलिये. असे मित्र आणले हाकेला धावणारे,
राजू नाही रे हा.
जीवलक जीवाचा असे मित्र माझे आलेले.
हा, अरे ब्लॉग पण बनव, फोटो पण काढू, ब्लॉग पण. बघा इकडे ब्लॉगरला काय काय करायला लागतं बघा. फोटो पण काढा यांचे आणि यांचा ब्लॉग पण बनवा. हा परफेक्ट, जवळ आहे, जवळ आहे, ह्याच्या जवळ आहे ना. हा परफेक्ट. हा
तर मित्रांनो, आता आपण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एक महत्त्वाचे कुडाळ ST स्टँडमध्ये आलो आहोत. हा डेपो एकदम स्वच्छ आहे, कुठेही कचरा दिसत नाही आणि इथे सॉफ्ट म्युझिक सुद्धा चालू आहे. संध्याकाळची वेळ असल्यामुळे प्रवासी कमी दिसत आहेत. या डेपोमध्ये प्रवाशांच्या सोयीसाठी तिकीट काउंटर, बस वेळापत्रक फलक, बस थांबे, बसासाठी जागा आणि मूलभूत सुविधा उपलब्ध आहेत.
आला कसा?
आला 50ला पाव.
50, 50 तर द्या. लिंबू कसे? 20ला 6 6 द्या.
20ला 5 6 घ्या.
आणि हे कसे शिमला?
हे शिमला मिरची पाव किलो 30 आहे.
टोमॅटो
टमाटर 1 किलो 60 रुपये आहे. लाल बडे काय बघा, माल चांगला आहे, एक नंबर फ्रेश आहे.
हे लाल घेऊया ना, लाल लाल
हे कांद्याची पात कशी?
फ्रेश माल.
कांद्याची पात हा 4 द्या.
ते 50ला 3 4 देतो.
4 द्या.
5 रुपये घ्या. चला तुम्ही आले तर तुम्हाला शिमला मिरची पाव किलो 30, 50ला अर्धा.
शिमला मिरची कशी? हे 50ची द्या.
बरोबर नाही.
हा घे ना दादा. गाजर कसा रे?
गाजर 1 किलो 80.
चांगला गाजर आहे, हलवा करायचा गाजर. गाजर द्या 40चं.
देतो मला.
भाजी एकदम फ्रेश आहे.
गाजर कसं सांगितलं? भाजी ताजी आहे, फ्रेश आहे, कोकणची भाजी आहे.
मिरची कशी? मिरची
मिरची 30ला पाव, 50ला अर्धा.
पाव किलो. हे अर्धा किलो नको ना.
ठीक आहे साहेब, 20 तीच चांगली जा आपली घ्या तुम्हाला 60 आहे.
आणि कोथिंबीरची जुडी कशी आहे?
20ला पेंडी आहे.
हा पेंडी एक
हे आपल्याला अजून काय आहे?
हे बघा मिरची झाली.
साहेब मिरची किती देऊ? पाव घालू?
शिमला मिरची
काय दिली बघा.
आला दिला हो?
आला दिलो.
हा आला ते.
आला 1 किलो पर्यंत मला. हा, टमाटर 1 किलो पर्यंत, टमाटर 1 किलो पर्यंत आहे.
नाही नाही, पाव किलो बरोबर. होय होय.
तर अजून काय बघ रे लिस्ट मध्ये?
कोथिंबीर झाला, लिंबू झाले, अंडी अंडी हे अंडी
आणि समोर आहे बघा, ते समोर ते बाटल्या ठेवलं बघा.
कांदा भात, कांदा भात.
हा कांदा भरला.
दिले साहेब.
काकडी आहे, काकडी
काकडे बिकडे याच्यात नाही.
260, 320, 350. आणि काय तुम्ही एक कोबीचा काटा तुम्हाला देतो सॅलडला.
पाहिजे आपल्याला.
या एक सॅलड.
350 रुपये कोबीची आपली.
चालेल, ओके.
कोबी कॉम्प्लिमेंटरी भेटले. Thank you.
लावून जा हे.
परत या आमच्याकडे.
हा YouTube बघा पण.
हो, परत या. हा,
आता परत लवकर नाही.
पुढच्या वर्षी
नाही येऊ.
नाही, हे दोघे येतील, हे दोघे इकडचे आहेत.
लिंबूचे लावले ना सर.
हे मित्रा, हे दोघे येतील, इकडचे आहेत दोघं जण.
आणि मालवणी बोलतो प्युअर.
हा.
मी दिवा.
हो हो.
तर मित्रांनो, आता आम्ही 8:30 वाजता घरी आलोय आणि रात्रीच्या जेवणाची इथे तयारी चालू झालेली आहे. इकडे मयूर मच्छी साफ करतोय आणि सुनील जी संध्याकाळी आम्ही जेवलो होतो ती भांडी धुवून ठेवतोय. इकडे बाहेर चुलीजवळ आम्ही जो कोंबडा आणला होता तो कोंबडा साफ करायचं काम चालू आहे. त्याच गडबडीमध्ये राजेश शेठच्या मित्राचा video कॉल आला. राजेश शेठच्या मित्राला सांगतात की इकडे ब्लॉग चालू आहे.
गावठी कोंबडा.
काय करा फक्त.
इकडे प्रदीप आज कोळंबी 65 बनवणार आहे, त्याची तयारी करतोय. राजेश शेठने इथे मिरची, आले आणि लसूण बारीक करून घेतलंय. जसं मी तुम्हाला पहिल्या ब्लॉगमध्ये बोललो होतो की आपल्याकडे सगळेजण कुक आहेत, एकदम चविष्ट पद्धतीचं जेवण बनवतात, त्याचं हे जिवंत उदाहरण तुमच्या समोर आहे.
अरे आपलं नशा असला भेटत आपला नशा असला भेटलं बरं.
आणि हा, कोणी बोलायला नको की परेशने काहीच काम केलं नाही, नुसता मोबाईल घेऊन फिरत होता, म्हणून मी त्याला भाकरी गरम करून देतोय. बघू शकता भाकरी, भात आणि कोळंबी 65, तिकडे सुरमई फ्राय आहे आणि त्यानंतर
काय सगळं तयारी आहे, तुम्ही घ्या ना.
ग्रेव्ही एकदम अप्रतिम.
2 hours later.
ये मयूर, ती भांडी घास पहिली.
हा, मी दिसतोय काय?
माहित.
तू दिसतोय.
Hi, good night.
Good night.